नाही, आज हिने खाली नाही ठेवलं हिनं. हेच चांगली बसू राहिली तिच्या याच्यावर. मनू, ए मनू, ये. हा, हिने खायला काहीच नाही ठेवलं हो आज. हिनंच खाऊन घेतलं भामट्या तोंडाची न. ए मनोडी, ये. आता काय खाशील मा? आता अकरा बारा वाजता काय खाशील? हिने मोकळंच ठेवलं. हे तू खाऊन घेतलं तिनं. सांग काय खाशील? भात खाजू बाई. आह. कुणाल हाय बाय. मला अमेटिंग होत होत आहे. आता माय कसं काय? अलकाबाई मामी म्हणतात मले, समजले का तुला? मामी, मांजर पण आहे का मावशीच्या घरी? मांजर आहे, कुत्रे आहे.
आशू प्रगतीजी येते, मावशी मांजरला पाहायला गेली. हो हो ना. जय भीम प्रगतीताई. नाही न जेवण प्रगतीजी, जय भीम. आशुताई मावशी का बोलत नाही? <laughs> श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. <coughs> जेवण झालं का? आशुताई, कुणाल दादा, जय भीम. आशू हाय. सॅडमी आशू, प्रगतीताई, प्रगतीजी like done hi. Like done कर रे, लाईक करा रे. मावशी स्वयंपाक करतो मग येणार. बाई या पोरीचं तर काय करावं म्हणे, लाईव्ह घे म्हणे. अल काय कर बाई. इंगळे मामी लाईक कर व माय. अन ओके अशी ताई आराम करा मग, कर आराम जा. बाई काय खरं नाही बाई या प्रगतीचं खरंच बापा. <coughs> काहीच खरं नाही. प्रगती काय खरं नाही व तुय बाई. लवकर स्वयंपाक कर कर म्हणतो, करत नाही. अं, रत्नाबाई महेंद्र सोनोने, बाई मावशी माझ्या सासूने माझ्या कायच्या काहीच नको बोलत. लाईक केलं मावशी. मावशी काय जेव केलं, काय केलं? बिर्याणी केली, ये खायला. मी पण केला लाईक. बरं बरं बरं, बाय बाय. आशू जात आहे का? आशूताई आराम करा, काळजी घ्या. हो जाते ना, उलट्या होत आहे. काय झालं ग माय? आशू जाऊ नको, मावशीच्या अंगावर उलट्या कर. केलं तर पोरगीच होय. जेवण झालं का? रत्नाबाई महेंद्र सोनवणे. हो जेवण झालं. तुझं झालं का बाई? लाईक केलं काय सांग. हो का ग आशू, आराम कर. प्रगती नाचून राहिली. टिंगनांग तिकनांग ढिंगनांग तिकनांग. अं, वाचल्या बाई सगळ्या कमेंटा. वाचल्या म्या सगळ्या कमेंटा वाचल्या हो माय. बाई मावशी हागायला जाऊन ये ना. नाही बाई मी नाही जात. जेवण झालं का कुणाल दादा? अहो माय लाईक केलं हाय मी. नाही केलं ना हो माय, लाईकच नाही केलं ना. दे ना इंगळे मामी दहा लाईक अन कुणाल लाईक दे. जाऊ दे बापा, हे मामी आहे बापा, या मामीले जाऊ दे, नंतर दे जो. हे मामी मोठी कुचारतपणा करते. बाई मावशी लाईक केलं हाय मी. Okay okay. O my पाचवं लाईक घेतलं बाई काढून. रत्नाबाई खूप खूप धन्यवाद, माझ्या डीपी ठेवला.
मी जेवण करत आहे, या जेवाला. मग स्वयंपाकही करतो म्हणे. अन आता म्हणते जेवण करत हाव म्हणते. बाई पोरगी लयच लबाडी झाली माय. एवढी खोटी बोलते रे बापा बापा बापा. हा बाई, मी सर्वाची डीपी ठेवते. ठेवा माय, करा कार जेवण प्रगतीजी, करा कार जेवण. मी माझ्या नाही ठेवत. हो दादा. हं, जेवा बापा. घेतलं व माय पाचवं लाईक या इंगडे मामीनं पयाली. बाई मावशी मनी मांजर कुठे गेली? हे का हो, झोपली? झोपली इथं. सांग आज तिला जेवायला नाही काय केलं आणि बेला वट्यावर येऊन बसली. ते वट्यावरलं खाऊन घेतलं तिचं तिनं. आता तिले कोणतं जेवण टाकू काय सांगावं आता बारा वाजता जेवायला मागते ते. रत्नाबाई फक्त चांगल्या बोला. हो बाई मावशी मंजर कुठे गेली? हे काही मेसेज बघत नाही. कुणाल मामी चांगलं बोलावर तोंड जाऊन तोंड दाखवा लागल. कुणाल मामी चांगला बोल वर चांगलं बोलल्यावर तोंड दाखवा लागल. हो माय, thank you Ratnabai, हात जोडून. <laughs> इंगळे मामी आहे बाई, लाईक दिले तर चोरूनच घेते. आताच पाचवं लाईक घेतलं चोरून. काय करू बाई या इंगळे मामीचं? मला तर लयच बाई मले निरा घोर झाला माझ्या जीवाले. काय करा? आणि व्हिडिओले लाईक नशीन देत, कमेंट करते फक्त, लाईक काही देत नशीन. भाजीपाल्याचा व्हिडिओ केला म्या, त्याच्यात नाही पंधरा कमेंटा झाल्या, अन चारच लाईक आहात. काय वय हे? अरे कायलेच करता कमेंटा रे. बाई मावशी मी तर शिंगाड्याची भाजी करत आहे. शिंगाडा कोणता वय म्या नाही पाहिला माय. माझ्या सासूसाठी करत आहे बाई. बरं बरं. कायचा शिंगाडा वय व माय, म्याय नाही पाहिला बाई अजून. लय लोक म्हणतात शिंगाड्याची भाजी केली. ते पाय ते पाय त्या इंगडीनं घेतले का नाही सगळे. दोन लाईक दिले मावशी. दोन लाईक घेतले तो खोट्यात तोंडाचे बोलायला लावतं. सांग ना गड्या प्रगती, लाईक घेऊन घेतले ना. पाच लाईक केले होते ना. मावशी ये जेवण करायला. कर बाबू जेवण, अमृत करा. मी बिर्याणी खाल्ली, मस्त केली होती मी घरी. झोपा. प्रशांत वर्धेले काही धंदा नाही, झोपाच म्हणतात. लाईक करा प्रशांत वर्धे, लाईक करा लाईक. नुसता झोपा झोपा नका म्हणत जाऊ. बाई मावशी मले माझ्या सासूने चप्पलने मारलं बाई. मारलं तर मारलं, काय नाही होत, भोकं नाही पडत. काय कुणाला आता भाजी? खिचडी आहे आज प्रगतीजी.
अं, दादा आले म्हणतात झोपा. प्रशांत दादा जय भीम, जय भीम, जय शिवराय. करा प्रशांत दादा लाईक करा. माय काऊन लाईक चोरून घेतल्या ये इंगळे मामीनं? सांग ना गड्या प्रगती. प्रशांत दादा लाईक द्या. प्रशांत दादा लाईक नाही देत, लाईक घेते देते एका परी पण घेत नाही प्रशांत दादाले, अशी सवय नाही तुमच्यासारखी. इंगळे मामी लवकर लाईक दे. दहा आणि हे पाच पंधरा लाईक देऊन दे मला लवकर आता. A contact we will never forget. अरे बंटी, हे बघ काय येत आहे प्रशांत. आता दुसरं आलंय की ऐक. प्रशांत भाऊ जय भीम. कुणाल म्हणतो रे, कर रे जय भीम कर रे. बाई मावशी प्रशांत वंदे कोण आहे बाई? माझा मुलगा. हा कुणाल आहे माझे. काऊन बाई माय लाईक घेतली बाई इंगळे मामी? बाई मावशी प्रशांत वंदे कोण होय? पोरगा होईन माय, लाईक दे बाई व. इंगळे मामी लाईक दे लवकर. अव माय चॅनल कधी मोनो होणार काय जण कधी होईन. जय भीम जय शिवराय. माझ्या पोरांनी केला सगळ्याले जय भीम जय शिवराय. मावशी तुला काय चोर दिसतो का मी? एवढा सुपर चॅट करतो लोकांना काही नाही. मा भाई तू चोरच आहे सगळ्यांना सर्वांना शिवराय केलं पोरानं. प्रशांत भाऊन जेवण झालं काय? प्रशांत भाऊ इथून जेवून गेला. कुणाल बाई मावशी माझ्या घरी अं, बाण लाटायचा कार्यक्रम आहे बाई. बरं बरं करा मग बाण लाटायचं काम. ये बरं का कार्यक्रमाला बाई मावशी. बरं बरं येते येते. लाईक द्या गड्या इंगळे मामी, अशी नको करू बाई. लवकर दहा लाईक दे तुझ्या जवळ लेन कुणाला देणार आहे दहा लाईक. फे फेगट फेगट म्हणजे रे केक अन केकचं काय फेगेट होय? बंटी प्रशांत आणि परडीचा आहे बाई. हो का, बरं बरं. प्रशांत दादा जेवण झालं का? प्रशांत दादाचं नशीन झालं अजून जेवण, आपल्या घरून गेले होते जेवण करून. आता संध्याकाळचं जेवण राहिलं. इंगळे मामी माव मावशी प्रशांत लग्न झालं काय? हो लग्न झालं, दोन मुली आहेत त्याला. कसं दिलं पोरग आलं तर कसं इंगळे मामीनं लाईक दिले. हो जेवण झालं. बापरे प्रशांत वर्दे, आज कसं काय लवकर झालं बाळा जेवण? अजून नऊ नाही वाजले बाळा. नऊ वाजताचा टाइम असते तुमचा. मीना गडलिंग.
मीना कुणाल भाजीपाल्याचा हे टाकला. इंगळे मामीसाठी पोरग काय मावशी? हा, इंगळे मावश मामीसाठी पोरग काय मावशी? प्रशांत भाऊ किती जेवून गेले हो? दहा दिवस गोष्ट करत आहे मावशी. आता उलट्या करा. ए इंगळे मामा, आज बी आला होता ना माया पोरगा. टिपीट टिपीट <laughs> कायच टिपीट रे? <laughs> प्रशांत, काय होय ते टिपीट? आता आलोच नाही, मी वाचून दाखवतो थांब. इंग्लिशमध्ये वाचून दाखवीन, त्याचा अर्थ सांगजो. का हाय तर. जेवायचं उचकून देऊ नको प्रशांत भाऊला, उचकणं देऊ नको. अरे उचकणं देत नाही मामी, सांगत आहे मी. सांगत आहे मी, जेवण करूनच पाठवत असतो माझ्या पोराला. उचकणं कायले देतो. तो गेला पाच साडेपाच वाजता गेला, तर त्या त्याच्या देखतच मी बिर्याणी केली होती. तो नाही गेला जेवून तो. कधीची लाईव्ह नाही का आज? वा, लाईव्ह सोडते काय ते? बाई मावशी, मले बेला शेंडे विकत घ्यायची आहे बाई, घे ना मग. अहो तू विकत कायले घेत, फुकटच घे ना. अं, एक चपाती जेवलो आणि भात. हो माय बंटी, मग आता एकच उरली होती. तुला मला माहित आहे का तू येतो म्हणून दुपारी? मग एक चपातीच होती आणि भात जेवला, भात आणि भाजी मटनची. माय, चिकीने टाईप केलं होतं. हो का? <laughs> माय ओ, चिकी लय हुशार आहे रे तुझी. अं, जेवण करून गेला मग लोकाला कशाला सांगतो, उलट्या करा लावशील पोराला. नको बाई, चाक चक चावक्या गांडीची बेला आहे. नाही हो माय, लय चांगली आहे हो बेला, चावकी नाही आहे. चावकी नाही आहे ते, चांगली आहे बेला. ए प्रशांत वर्धे, लाईक केलं काय? गण टीशी कायचं गण टीशी होय. गुड नाईट आहे वाटते. गुड गण म्हणजे ग म्हणजे गुड नाईट. हा, गुड नाईट टीशी. एवढ्या लवकर गुड नाईट आहे का तुई? तुई तर गुड नाईट नाईट होशील. शुभांगीच्या लाईव्ह चालू आहे मावशी, लाईव्ह बंद कर. कोणती शुभांगी? कोणती शुभांगी ग माय?
निरा पाच माय गेला बाई हा घेऊन. पाय इंगळे मामीने घेतलं लाईक. सहावं लाईक माझ्या पोराने केलेलं घेतलं येणं. हे कायच करू इंगळे मामीचं. कुणाल गेला काय? कुणाल लाईक दे मला अगोदर. कुणाल मला लाईक then मग जा. हे पाय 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 इंगळे मामीनं सगळं घेतलं. कोणत्या शुभांगीची लाईव्ह चालू आहे मावशी बंद कर म्हणतं. शुभांगी हरिभाऊची बायको. नाही मी नाही जात असतो तिच्या लाईव्हले. बाई मावशी मी काय म्हणते, खराब लोकांना ब्लॉक कर. अव माय खराब लोक हा इंगळे मामाच वय ना, सगळे लाईक घेते ना. काय करू बाई, हे सांगत नाही प्रगती बाई. प्रगती सांग ना हो माय त्या इंगळे मामाले लाईक द्यायले आणि त्या कुणाले सांग. कुणाल जेवत आहे हो माय. देते कुणाला आल्यावर दे म्हणा कुणाल. जेवता जेवता लाईक देऊन दे कुणाल प्लीज. मी जात नसतो, तू जात असत का प्रगती? शुभांगीच्या लाईव्हला जात असते तू? अव माय मामीले ब्लॉक कर. जाऊ दे ना माय, व्हिडिओले लाईक कमेंट करून राहिली माय ते. दे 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 इंगडी मामी देते वाटते मला आता लाईक. इंगळे मामी लाईक देऊ राहिली व रत्नाबाई. ओ रत्नाबाई तुम्ही लाईक करा ना माय हो. लाईक द्या ना तुमच्या पाचशे चार पाच. लय लाईक चोरते, लयच लाईक चोरते आणि देते बी लाईक देते बी न चोरते बी. <laughs> दिले हो बाई, देव देऊन राहिला बाई हो इंगळे मामा. इंगळे मामी होय काय हो इंगळे मामी. लय लाईक चोरते माय, लाईक लाईक घेते. कॅम्प्युटरमध्ये चोरून घेते माय अन देते सोडून. <laughs> लाईक आले का माय? कुणाला न दिले माय, मला वाटलं इंगळे मामीच होय. कुणाला न दिले हो माय. हो रे कुणाला आले रे बा. पाच लाईक आले. तुझ्या लाईव्ह शिवाय कुठेच नाही जात मावशी. हो का बाई? मावशी मी लोटांगण घेत पुण्यात येणार आहे बाई. ये ना हो माय. किती आयडिया काढल्या हो तो बिचारे रत्नाबाई. तरी बी भेट भेटले का लाईक? पाय इंगळेबाईची बच्ची. पाय रे पाय, यानं दावं लाईक घेतलं. पाय कुणाल. मामी जेवण झालं काय? या मामीनं दावं लाईक घेतलं गड्या. हे पाय असं करू नको बरं तू मामी. आता लाईक दिले, आता माझ्या नावाची बदनामी करू नको. ए बाई तू लाईक नाही दिलं, माझ्या पोरानं लाईक दिलं आणि त्याच्यातलं चोरून घेतलं एक. लवकर देऊन दे. एकच्या वरचे दहा चो दहा देऊन दे आता. कुणाल खोटं बोलते, मी दिले नाही. <laughs> कुणाल खोटं बोलते म्हणते मी दिले नाही. काय बोलते मामी, लवकर दे बाई लाईक तो जवळले आता. झोपा लवकर, उठा लवकर. <laughs> झोपत नाही लवकर, उठत नाही लवकर. प्रशांत वर्धे, तुम्हाला काय घेणं देणं आहे आमचं? नऊ वाजले फक्त, नऊले दोन मिनटं कमी हात. हे पाहिलं रे. What kind of music do you listen to while working? काय होते बंटी, सांग लवकर. ट्राय it मी वाचलं. लाईफ आता घे माझे. कुणाल खोटं बोलू नको, नाहीतर लाईफ घे माझे. नाही नाही, असं नाही. ते पा घेतलंच त्या, ते पा घेतलंच. हंड्रेड टक्के घेतलं माय. दे इंगळे मामी, लवकर लाईक दे. दे, नाही तर तुले सराफ देईन मी. दिलं. इंगळे मामी, लवकर पाच लाईक दे तुझ्या इकडून. तुझ्या इकडून दे. रत्नाबाई, तुझ्या इकडून बी दे व माय. मावशी, स्क्रीनशॉट घे, मला पाठव. मला घे येत घेताच येत नाही याचा. तूच घे न तूच मला पाठव. तूच घे न तूच घे, मला पाठव. मला नाही घेता येत. लवकर झोपा म्हणजे, नाहीतर लाईव्ह बंद पडते. <laughs> लाईव्ह नाही बंद पडत आमची. लाईव्ह चालूच राहते. काहून लाईक जाते व माय? काय घोळ करते तर माय कोण व्हायचं बाई. मावशी, छकुली दिदी कुठे गेली? झोपली. वर रत्नाबाई, पाच लाईक दे, तुझ्याजवळ लय आयडिया आहे. पाच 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 दिन. ओरे बापरे, माय लाईक काऊन घेऊ राहिले हे? सांग ना गड्या प्रगती. हे पा, आठच लाईक ठेवले गड्या दहा लाईकातून. असं करू नको म्हणा त्या इंगळे मामीले दे लवकर. दे काही अ, मी मग लाज सरम काढीन आणि सगळं शाप देईन. मी सांगू राहिली. मी शाप देईन म्हटलं. मावशी, आम्हाला दिसत नाही कमेंट. कसं काय? कशी काय दिसत नाही?
बाई मावशी काय खरं नाही बाई. रत्नाबाई दे ना बाई, दे ना तू तरी. ह्या इंगळे मामीचं मी काय करू काय माहिती, इले ब्लॉकमध्येच टाकतो मी. हे इंगळे मामी आली तेव्हापासून माझ्या लाईकची चोरीच होऊ राहिली. ते पा तसं म्हटलं की देते आणखी. मावशी लाईक कमी होत आहेत, बंद कर आणि तालुका तालु तालुका मॅसेज केला डिलीट बाई हिनं. कशाला मॅसेज डिलीट कर? सगळेच लाईक चोरत आहे बाई. हट बापा, मी काय करू मावशी? लाईव्ह बंद कर आणि चालू कर. बरं मा.